यानंतर आजच्या प्रमुख कार्यक्रमासाठी ज्यांनी सर्वांनी आस लावून बसलेले आहेत आणि इथे वेदांत शोभा माधव पाटील उच्चेकर ही सत्कार मूर्ती आपल्या सर्वांच्या समोर विराजमान आहे. मुखेडचाच भूमिपुत्र आणि मुखेडमध्ये तो आपल्या सर्वांच्या समोर लहानपणाचा मोठा झाला, लहानाचा मोठा झाला आणि तो लहानपणापासूनच तल्लख बुद्धीचा होता. शाळेमध्ये पण तो अव्वल होता आणि नंतरही त्यांनी त्याची बुद्धिमत्ता आणि सातत्य, यश मिळवण्याचा ध्यास कायम ठेवला आणि त्याचा तो प्रवास, त्याची डेस्टिनेशन शेवटी त्यांनी गाठलं आणि आज इथं आपल्या सर्वांच्या मध्ये तो सत्कार मूर्ती म्हणून प्राऊडली इथे बसलेला आहे आणि त्याच्यावरून त्याच्या आईवडिलांची ओळख इथे होत आहे. हे खूप प्राऊड मोमेंट आहे त्यांच्यासाठी आणि आयुष्यभरासाठी मेमोरेबल इव्हेंट आणि मेमोरेबल मोमेंट नक्कीच राहणार आहे. हा असा नेत्रदीपक सोहळा संपन्न होत आहे. सर्वांच्या आपल्या उपस्थितीमध्ये निमा, IMA आणि वैद्यकीय संस्था मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमादरम्यान आपला हा इथे भव्य दिव्य सोहळा संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यासाठी विशेष अतिथी म्हणून जे डॉक्टर दिनेश चव्हाण सर आपल्याला इथे लाभलेले आहेत, त्यांना पण मी अशी विनंती करते की सरांनी मंचावर यायचंय. डॉक्टर सचिन खल्लाळ सर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले, डॉक्टर दिलीप पुंडे सर, या सर्वांच्या हस्ते आजचा सत्कार मूर्ती, ज्यांनी UPSC मध्ये 601 रँक घेऊन अत्युच्च यश गाठले आणि यशाच्या शिखरावर तो आज उभा आहे, अशा वेदांत शोभा माधव पाटील उच्चेकर याचा सत्कार इथे भव्य दिव्य आनंदमय वातावरणामध्ये पार पडणार आहे. साठी मी IMA, Nima आणि वैद्यकीय संस्था या तिन्हीच्या पदाधिकाऱ्यांनाही मंचावर आमंत्रित करते. आपल्याच फॅमिलीतील वेदांत आज इथे सत्कार मूर्ती म्हणून सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार स्वीकारत आहे. आपल्यासाठी सुद्धा हे खूप प्राऊड मोमेंट आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा हे एक मेमोरेबल असा इव्हेंट, एक आठवण त्याला त्याच्या जीवनामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये वेदांतचा कौतुक झालं पाहिजे.
डॉक्टर सचिन खल्लाळ सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा इथे संपन्न होत आहे. आपल्या मुखेड वासियांसमोर एक उदाहरण त्यांनी इथे समोर ठेवलेलं आहे. आपल्या सर्व पाल्यांसाठी, आपल्यासाठीही अपयश पचवत पचवत यशाचा पाठलाग कसा करायचा हे वेदांकडून आपण सुद्धा या वयाच्या या वळणावर शिकलं पाहिजे. मान्यवरांचे मनोगत होतील. तर सत्काराला उत्तर देण्यासाठी वेदांतला मी आपल्या समोर इथे मंचावर उपस्थित होण्यासाठी विनंती करते आणि त्यांनी आपल्या यशाचं गुपित आमच्या समोर सांगावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं, प्रोत्साहित करावं अशी मी त्याला विनंती करते.
सर्वांना आदर नमस्कार. आत्ताच मी सरांना, सर्वांना सर म्हणणार नाही, कारण की मी लहानपणापासून सगळ्यांना काका असं संबोधित आलेलो आहे. तर मी कौरव काकांचं अगोदर धन्यवाद मानेल की कौरव काकांनी माझा एक एज्युकेशनल बॅकग्राऊंड एक असं एकदम छोट्याशा याच्यामध्ये एक्सप्लेन केलं सगळ्यांना. पण यानंतर मी दोन तीन गोष्टीवरच बोलेल की कोणाच्या पण एज्युकेशनल करिअरमध्ये एक दोन तीन टप्पे एकदम महत्त्वाचे असतात. 10वी असू, 12वी असू द्या किंवा मग डिग्रीनंतर काय करायचं. तर 10वी नंतर असं असायचं की डॉक्टरचा मुलगा तर डॉक्टरच बनेल. तर पण आईबाबांनी असं कधी प्रेशर नाही क्रिएट केलं की तुम्ही डॉक्टरच बनायचं आहे किंवा सायन्स बॅकग्राऊंड MBBSसाठी प्रिपेअर करायचं आहे. बाबांनी, आईनी हमेशा ऑप्शन ओपन ठेवला की तुमचा इंटरेस्ट कोणत्या सब्जेक्टमध्ये आहे. लहानपणापासूनच मला मॅथ्स खूप आवडायचं, तर त्यासाठी बाबांनी, आईनी मला हैदराबादला फिटजी वर्ल्ड स्कूलमध्ये पण दाखल केलं. त्या जागी माझा पण ITचा रँक माझा आला होता, पण मला कम्प्युटर इंजिनिअरिंगच पाहिजे होतं. त्यासाठी मी VJTI निवडलं होतं. मग नेक्स्ट टप्पा एक येतो की जेव्हा आपली डिग्री कंप्लीट होते, आपण एक त्यानंतर काय करायचं. तर कॉलेजच्या थर्ड इयरमध्ये असताना म्हणजे बँक ऑफ अमेरिकामध्ये प्लेसमेंट झाली होती. पण असं असतं तरी पण बाबांनी असं एन्करेज केलं की यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. आम्ही ऑप्शन डिस्कस करत होतो. तर त्यामध्ये 2-3 असे टप्पे होते की एकतर कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जॉब करा किंवा मग तुम्हाला मास्टर्स करायचं असेल तर तुम्ही एक्झाम, अजून काही एक्झाम द्या आणि म्हणजे तुम्हाला मास्टर्स करायचं तर तुम्ही बाहेर पण जा, आम्ही तुम्हाला तसं पण सपोर्ट करू. आणि एक असं पण होतं की जर तुम्हाला प्रशासकीय करिअरमध्ये काही प्रशासकीय तो पण ऑप्शन निवडायचा आहे, तर तुम्ही तो पण ऑप्शन ओपन ठेवला होता. असे आम्ही 2-3 दिवस या गोष्टीवर बऱ्यापैकी चर्चा केली आणि नेहमी मला सपोर्ट भेटलं, त्यासाठी मी आईबाबाचं खूप मोठा आभारी आहे. आणि आत्ताच कौरार काकांनी सांगितलं की आपण सर्वांनी मला लहानपणापासून मोठं होताना बघितलेलं आहे. तर आणि 4 वर्षाची जी माझी सिव्हिल सर्व्हिस प्रिपरेशन करण्याची जी लाईफ होती, ते काकांनी एकदा एक 30 सेकंदामध्ये एक्सप्लेन केली. पण हे 4 वर्ष जे होते त्यासाठी जे माझे मित्र होते सोबत, सर्व मित्रांनी खूप मदत केली. आणि आपण सर्व म्हणता की सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम ही एक खूप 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 अवघड स्पर्धा परीक्षा आहे आणि जेव्हा कॉम्पिटिशन येतो त्या कॉम्पिटिशनसोबत बाकीच्या पण गोष्टी बरेचसे अडथळे क्रिएट करतात. त्यामध्ये आता एक हल्लीमध्ये नवीन टर्म झालाय, डिप्रेशन मुलांमध्ये येत आहे, कॉम्पिटिशनमध्ये मुलं अंडर परफॉर्म करत आहेत. पण जर आपल्यासोबत आपली सपोर्ट सिस्टम खूप स्ट्रॉंग असेल, आपले आईवडील सपोर्टिव्ह असतील, आपले फ्रेंड्स खूप चांगले असतील, तर ते आपल्याला नक्कीच हेल्पफुल ठरतं. तर हे जे स्ट्रॉंग फ्रेंड सिस्टम जे होती ते मला मुखेडमध्ये समजायला भेटली. जेव्हा मी लहान होतो, जेव्हा आईबाबाचे जे सगळे फ्रेंड्स होते, कौरवार काका म्हणा, पाळेकर काका म्हणा, बच्चेवर काका म्हणा, पांचाळ काका, सुधार काका, तर या सर्वांनी मला लहानपणीच असे जे त्यांच्या मैत्रीचे धडे होते हे लहानपणी समजवले होते की मैत्री जे असते ते आपली कॉम्पिटिशन नसते. मैत्रीमध्ये आपल्या मित्रांचे सुख दुःख पण शेअर करायचे असतात. आणि ह्यामधून मी हे शिकलो की जे माझे मित्र होते, जर कोणी सक्सेस होत आहे तर त्यांच्यासोबत शेअर करायचं. जर कोणाला डिफिकल्टी होत आहे तर त्यामधून पण आपण त्यांना सपोर्ट करायचं. आणि हे माझ्या मित्रांनी पण मला खूप सपोर्ट केलं, तर त्यासाठी मी माझ्या मित्रांचा पण आभारी आहे. आणि 2021 मध्ये जो माझा रूममेट होता रजत, तो पण सिव्हिल सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाला, तर तो पण माझं एक त्यामधून पण मला एक खूप मोठी एन्करेजमेंट भेटली. आणि शेवटी असं म्हणेल की कौरव काकांनी शेवटी म्हटलं की आज तुम्ही सिव्हिल सर्व्हिस सिलेक्ट झालात तर आणि तर तुम्ही तर आज तुला मी वेदांत असं संबंधित आहे, एका वर्षानंतर सर्व्हिस भेटेल, तर सर म्हणणार, सर असं कधीच होणार नाही, मी तुमच्यासाठी नेहमी वेदांतच असणार आहे. आणि कारण की आपण आपण सर्वांनी मला लहानपणीच बऱ्याचशा गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टीच मी आपल्या व्हॅल्यू सिस्टममध्ये इन्क्लूड करून जी जी मला उपलब्धी भेटली आहे की आपण देशसेवा करण्याची उपलब्धी भेटेल, ती मी पूर्णपणे पार पाडण्याची प्रयत्न करेल. धन्यवाद.